पण BJPला करणार नाहीत ही गोष्ट खरी.
घरकुल होते ते पण नाव वगळले, मग हे कसे वगळले ते त्यांची त्यांना माहिती. एक पण
आम्ही ज्योतिताई मेटेला पाठिंबा देऊ आणि मतदान करू.
आम्हाला पण भाजप सोडता आम्ही मराठ्याच्या उमेदवाराला मतदान करणार.
इलेक्शनचं नाही, आरक्षणचं पडलेलं आहे. आम्ही आरक्षण.
नक्कीच ज्योतिताई यांचं पारडं या ठिकाणी थोडक्यात जड राहील असं मला वाटतं.
नमस्कार, बीड टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लोकसभा निवडणूक बीड जिल्ह्यामध्ये कशा स्वरूपात आहे, निवडणूक आहे, लोकांचा कौल कसा आहे आपण जाणून घेणार आहोत. आपण शराबधुमामध्ये आलो आहोत, लोकांचा कौल कसा आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सध्या लोकसभेचं वातावरण आहे, इकडे आपलं कसं कुणाचं वातावरण आहे काय सांगताना आपण?
एवढं काय कळत नाही आम्हाला, पण भाजप सोडता आम्ही मराठ्याच्या उमेदवाराला मतदान करणार.
जो मराठा आरक्षणचा विषय आहे त्या इलेक्शनमध्ये काय हे पडन, इफेक्ट पडन का?
आम्हाला सध्या इलेक्शनचं नाही, आरक्षणचं पडलेलं आहे. आम्ही आरक्षणचं आम्हाला कोण जो सपोर्ट करीन त्याला मतदान देऊ.
ज्याला मतदान देऊ.
आरक्षणचं जे आहे त्यालाच हे करू.
काय सांगता, सध्या कसं वातावरण आहे लोकसभेचं?
लोकसभेत सध्या वातावरण समजा आरक्षणाच्या मुद्द्यावर आहे. जे आरक्षणाला सपोर्ट त्यालाच मतदान होणार, आरक्षण विरोधाला मतदान होणार नाही.
काय सांगतात ना, सध्या आरक्षणचा विषय आहे आणि सध्या लोकसभा बी आहे, ह्या लोकसभेच्या ह्याच्यावर परिणाम काय होईल का आरक्षण विषय?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की सामान्य माणसाचा या ठिकाणी राजकारणावर बिलकुल विश्वास राहिलेला नाही आहे. कारण की ज्या पद्धतीने आत्तापर्यंत सरकारने मराठा आरक्षण हा विषयावर मराठा समाजाला झुलवत ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं आणि जे आश्वासन शासनाने दिलं होतं ते आश्वासन शासनाने पाळलं नाही. त्यामुळं आमच्यासारख्या सामान्य नागरिकाचा आणि युवकांचा या ठिकाणी राजकारणावर बिलकुल विश्वास नाही आहे. मतदान आम्ही करू, लोकशाहीचा अधिकार आम्ही बजावू, 100% बजावू, परंतु आमच्या मनाला वाटेल किंवा आम्हाला ज्या उमेदवारांनी या ठिकाणी ज्या सरकारने आम्हाला फसवलं त्या सरकारला नक्कीच या ठिकाणी धडा शिकू. आम्ही मतदानाचा अधिकार नक्की 100% बजावू, पण जरांगे पाटील जो आदेश देतील तो आदेशाचं या ठिकाणी आम्ही पालन 100% करणार आहोत.
ज्योतिताई मेटे पण अपक्ष उमेदवार आहेत, ह्यांच्याकडे आपण कसं पाहतात?
या ठिकाणी बीड लोकसभेची निवडणूक या ठिकाणी अतिशय चुरशीची या ठिकाणी होणार आहे. या निवडणुकीमध्ये आपण पाहताय की वेगवेगळ्या पद्धतीचे भाजपाने या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे, आघाडीने या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे. या ठिकाणी ज्योतिताई उभा राहतील अशी शक्यता आहे. या ठिकाणी आरक्षणाचा मुद्द्याचा जर विषय आला तर या ठिकाणी नक्कीच ज्योतिताई यांचं पारडं या ठिकाणी थोडक्यात जड राहील असं मला वाटते.
सांगताना ह्याच्या अगोदर लोकसभा खासदार जे होते आजपर्यंत गावामध्ये किती वेळेस आले व ह्यांचा निधी आजपर्यंत गावात किती आला?
माझ्या माहितीस तो माझी ही तिसरी टर्म आहे मतदान करण्याची, लोकसभेला मतदान करण्याची माझी तिसरी टर्म आहे. तीन टर्ममध्ये मी या ठिकाणी बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून BJPचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला. शिरापूरचा जर विचार केला, आपल्या गावचा जर विकास केला आणि जिल्ह्याचा एकंदरीत विचार केला तर कोणत्याही प्रकारचं असं ठोस काम या ठिकाणी जिल्ह्यामध्ये कोणतंही घडलेलं नाही. जर शिरापूरचा विचार केला तर या ठिकाणी एक रुपयाचाही फंड खासदार फंडातून शिरापूरसाठी आलेला नाही आहे. त्यामुळे एकदम निष्क्रिय खासदार म्हणून या ठिकाणी आत्तापर्यंतच्या इतिहासामधली ह्या 15 वर्षाचा माझा अनुभव सांगतो, निष्क्रिय खासदार बीड जिल्ह्याला लाभलेला आहे आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये.
हां, लोकसभेमध्ये उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे, ज्योतिताई मेटे, पंकजा मुंडे, अशोक हिंगे साहेब हे चार उमेदवार आहेत. यापैकी आपल्याला कोणाला मतदान देताना आपण?
आम्ही असा विचार करणार आहेत, जरांगे पाटलाचा जसा कल असेल हो की बाबा कुणाला करणार आहेत का, मराठा समाज जसा कल होईल त्याप्रमाणे आम्ही करणार. तसं तर आज रोजी आम्ही BJPचे जे विरोधात आहेत, BJPला तर करणारच नाहीत, पंकजा मुंडेला करणारच नाहीत मतदान आम्ही. मग एक तर ज्योतिताई आल्या रिंगणात तर ज्योतिताईला करू शकतो, समजा तसंच ठरण आमच्या समाजाच्या हिशोबाने, किंवा बजरंग बाप्पाला करू शकतो, पण BJPला करणार नाहीत ही गोष्ट खरी.
खासदारकडून तुम्हाला कोणत्या कोणत्या अपेक्षा असतील गावासाठी व योजनेसाठी, काय अपेक्षा असतील येणाऱ्या का खासदारकडून?
काय त्यांनी थोडेफार फंड द्यावा, गावाचा थोडा विकास करावा, जे असेल त्यांच्या नियमाप्रमाणे कुठं सभागृह असतील, रस्त्याचे काम असतील, त्यांनी विकास करावा अशी आमची इच्छा आहे त्यांच्याकडून, आलेल्या निवडून आलेल्या खासदाराकडून.
पाणी, सभागृह, रस्ता.
फार काय
आजपर्यंत आपल्याला कोणत्या कोणत्या योजना आल्या?
खासदार फंड तर आलाच नाही आजपर्यंत आमच्या गावाला कुठलाच, एक रुपयाचा खासदार फंड नाही, काय नाही, काय नाही. आमदारांनी ते थोडेफार फंड दिले, थोडेफार कामं केले. खासदारांनी आमच्या 20 वर्षात एक रुपया नाही आला आमच्या गावासाठी खासदार फंडाचा, कुठलाच नाही, कुठल्याच खासदारांनी दिला नाही.
गाव सुद्धा नसून बघितलं, गाव सुद्धा नाही बघितलं,
तुमच्या स्वतःसाठी योजना कोणत्या शासनाच्या आल्यात का?
काहीच नाही आलेलं,
खासदार आपल्या शिरापूर धुमाळमध्ये कधी आलेत का?
कधी आलेच नाही, मला तर नाही आठवत.
तुम्हाला तर आठवतच नाही आलेलं कधी.
हां हां.
तुम्हाला
नाही, मी कमीत कमी 20 वर्षापासून एकही मला योजना आलेली नाही. का तर मग म्हणते शासन आपल्या दारी आपल्या दारी, पण एक बी योजना मला अशी गाई गोट्याची पण नाही, विहिरीची नाही, कोणत्याच घरकुलाची. माझी एक घरकुल होती ते पण नावं वगळले आहेत. मग हे कसे वगळले ते त्यांची त्यांना माहिती. एक पण योजना आलेली नाही.
काय सांगताना लोकसभेसाठी आपण कोणत्या उमेदवाराला आपण हे करताना सपोर्ट करताना?
ज्योतिताई मेटे. आणि गेल्या 5 एक वर्षाला खासदार प्रीतमताई मुंडे एक खासदार होत्या, त्यांचा 92% निधी वापस गेलेला आहे आणि ते निष्क्रिय खासदार म्हणून हे त्यांची ओळख झालेली आहे. त्याच्यामुळं आम्ही BJPच्या खासदाराला काय मतदान करणार नाही. हो, त्या मेटे साहेबाचं मराठा आरक्षण चळवळीचं पहिल्यापासून त्यांचंच मराठा आरक्षणाचं हे धोरण आहे आणि पहिल्यापासून मराठा आरक्षणाला त्यांनी सपोर्ट केलेला आहे. आणि निश्चित ज्योतिताई जर उभ्या राहिल्या तर आम्ही ज्योतिताई मेटेला पाठिंबा देऊ आणि मतदान करू.